बरोबर. नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानावरती गेल्या 5 दिवसापासून जी आयकर विभागाची तपासणी चालू आहे, ती आता अगदी अंतिम टप्प्यात असून अगदी काही वेळातच आता ही तपासणी मोहीम संपणार असल्याचं या ठिकाणी सूत्रांकडून कळत आहे. फलटण शहर असेल आणि तालुका असेल, इकडून आता कार्यकर्ते फलटण येथील श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावरती आता कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जमू लागले आहेत. अगदी काही वेळातच, अगदी एक अर्धा ते तासभरामध्ये ही कारवाई संपणार असल्याचं या ठिकाणी सूत्राकडून समजत आहे. या ठिकाणी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यावरती मोठ्या प्रमाणावरती फलटण तालुक्यातील कार्यकर्ते प्रेम करत असतात. दररोज येथील या सरोज विला या बंगल्यावरती येऊन श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्याबरोबर बातचीत करत असतात, वेगवेगळी कामे घेऊन येत असतात. यामुळे दररोज या बंगल्यावरती हजारो कार्यकर्त्यांची वर्दळ असते. गेल्या 5 दिवसापासून आपला नेता या ठिकाणी या चौकशीसाठी आतमध्ये आहे. हे पाहिल्यानंतर तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साशंकता व्यक्त होत होती की ही कारवाई काही राजकीय हेतूने होत आहे का काय. याच अनुषंगानं गेले 5 दिवस, अगदी 5 फेब्रुवारीच्या सकाळी 6 वाजता ही कारवाई सुरू झाली आणि तेव्हापासूनच या बंगल्यावरती अनेक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी उशिरा ठिय्या मांडून बसत असत. यामध्ये महिलांची संख्या ही लक्षणीय असायची. अगदी सुरुवातीच्या दिवसापासून आज अखेर 5व्या दिवसापर्यंत ही कार्यकर्त्यांची गर्दी अशीच चालू राहिली आणि आपला लाडका नेता कधी या ठिकाणी बाहेर येणार याची आतुरता आता सगळ्यांना लागून राहिलेली आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी आजही मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आता या कार्यकर्त्यांना एकच आतुरता लागून राहिली आहे. अनेक कार्यकर्ते आपल्या मित्रांना असतील, इतरांना फोन करून सांगत आहेत की आता ही कारवाई थोड्याच वेळात संपत आहे आणि आता आपण या बंगल्याच्या दिशेने या, असे संदेश आता या कार्यकर्त्याच्या माध्यमातून तालुक्यातील इतर कार्यकर्त्यांकडे दिले जात आहेत. खरं तर सकाळी आलेले कार्यकर्ते अगदी रात्री उशिरा 11-12 वाजेपर्यंत या ठिकाणी ठाण ठाण मांडून बसत आहेत आणि कधीही कारवाई एकदाची संपते याकडे कार्यकर्त्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. आता अगदी काही वेळातच ही कारवाई संपत असताना या ठिकाणी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर बाहेर आल्यानंतर माध्यमाशी बोलणार का, हेही या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. नमस्ते फलटणच्या माध्यमातून आम्ही याकडे लक्ष ठेवून असूनच आता ही कारवाई किती वाजता नेमकी संपणार, त्याचबरोबर या ठिकाणी जे IT अधिकारी आहेत तेही माध्यमांशी बोलणार का, हेही या ठिकाणी आम्ही लक्ष ठेवूनच असणार आहोत. तुर्तास आपण या ठिकाणी थांबणार आहोत. निश्चितच ही कारवाई संपल्यानंतरचे अपडेटही आम्ही आपणापर्यंत देत राहणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी सरोज विला, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानावरून.